तर बघितलं तर माझ्याकडे शुगरचे पेशंट खूप वाढलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी असं वाटतं की आपल्याला अनुवंशिक शुगर आहे की काय. बरेच लोक असं म्हणतात की मी सहज चेक करायला गेलो आणि माझी शुगर 250 निघाली, असं झालं. शुगर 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 म्हणजे काय हो नेमकं, हे माहिती आहे का तुम्हाला? शुगर म्हणजे काय? मला तर असं वाटतं ना, शुगरबद्दल गैरसमज खूप आहेत. शुगरची लक्षणं बऱ्याच लोकांना माहिती नसतात, शुगरबद्दल फार टेन्शन घेतात. मला सांगा, शुगर म्हणजे काय? एवढं काय त्यात मरतच असं आहे का? शुगरमध्ये कसं वाटतं प्रत्येक लोकांना? शुगरमध्ये काय वाटतं माहिती आहे बऱ्याच लोकांना? गँग्रीन होणे, पायाला लागलं जखम नाही बरी झाली तर तो पाय कुजायला लागतो, गँग्रीन व्हायला लागतं, हाताला लागलं, याला लागलं. आजपर्यंत किती शुगरचे पेशंट आहेत आणि त्यातल्या किती लोकांचा पाय काढला, हात काढला, किती लोकांना गँग्रीन झाले तुम्ही सांगा बरं मला. बरीच लोक म्हणतात नाही आता आम्ही औषध घेतो, मेंटेन आहे, हे आहे. अहो खरं सांगायचं तर हे विचारांवरती थोडंसं अवलंबून आहे. हे बघा, तपासणी करणं चुकीचं नाही, तपासण्या तुम्ही 100 तपासण्या करा, पण त्या डोक्यात ठेवू नका हे मी तुम्हाला सांगेन. बऱ्याच लोकांना 250 शुगर आहे पण लक्षणं काहीच दिसत नाहीत. अशा लोकांनी का घाबरायचं? मी म्हणतोय कशासाठी घाबरायचं? थोडासा विचार करावं. कसं होतंय हल्लीचं जर जीवन बघितलं तर त्याला कारण आहे ते जीवनशैली. बऱ्याच लोकांचं कसं झोपच नसते, झोपतच नाहीत नीट, नीट झोपायचं नाही. बरेच लोक असतात मोबाईलवरती असतात, टीव्हीवरती असतात, नको त्या गोष्टींचा ट्रेस घेत बसतात. इतरांकडे पैसा आणि माझ्याकडे नाही म्हणून ट्रेस घेणाऱ्या लोकांना सुद्धा शुगर होते. शुगर शुगर म्हणजे काय, हे पूर्वी लोकांना ट्रेस कमी होता म्हणून त्यांना शुगर कमी आहे. आता अनुवंशिकतेच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर अनुवंशिकतेच्या बाबतीत तुमच्या पंजाला शुगर होती का? तो काय औषधं खायचे का? तुम्हाला माहिती आहे का? पंजोबांना होती का? त्यांच्या पंजोबांना होती का? अनुवंशिक म्हणजे वर्षानुवर्षे चालत आलेले, पिढ्यानपिढ्या चालत आलेले म्हणायला पाहिजे ना. मग ते लोक, मी म्हणतोय भले त्यांना असेल पण ते 100 वर्ष जगत होतीत ना. त्याचं कारण सगळ्यात मोठं काय होतं माहिती आहे का? त्यांना त्याचंही माहितीच नव्हती, त्याचं ज्ञानच नव्हतं. मरेपर्यंत गोड तिखट आंबट खाणारी ही लोकं, शेतात राब राब राबणारी लोकं. आणि तुम्हालाही सांगतो की शुगर जर आपल्याला कमी करायची असेल तर शरीराला कष्ट देणं खूप गरजेचं आहे, शरीराला व्यायाम देणं खूप गरजेचं आहे. योग्य आहार सगळं खाऊ शकता पण मर्यादित. त्यासाठी ते जिरवण्यासाठी व्यायाम करणं फार महत्त्वाचं आहे. हल्ली व्यायामाचा अभाव, श्वास घेताना सुद्धा श्वास घेताना पूर्ण श्वास लोक घेत नाहीत, छातीपर्यंत घेतात आणि सोडून देतात. पोटापर्यंत श्वास आला पाहिजे, नाभीपर्यंत श्वास आला पाहिजे. बघा, ऑक्सिजनची मात्रा व्यवस्थित राहिली तर आपल्याला बऱ्याच रोगांपासून आपण लांब राहू शकतो, लांब जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपण शुगरवरतीही मात करू शकतो, का नाही करतायत? छोट्या छोट्या गोष्टी. आता मी जर इलाज सांगितला ना, बघा खूप साधा सोपा आहे, किती लोक करतात बघू हा इलाज. कडुलिंबाची काडी, कडुलिंबाची काडी ही आपल्या एक करंगडी एवढ्या जाडीची आणि सर्वसाधारण त्याच्या 2 बोटा 2 पेरा इतकं त्याची लांबी. अशी जर समजा आपण काडी घेतली आणि त्यानं जर समजा दात घासायला लागलो, सकाळी सकाळी उठल्यानंतर दात घासायचे, जी लाळ निर्माण होते तयार होते ती गिळायची, परत घ्यायची, नंतर नंतर ती काडी चावायची चावायची, त्याची लाळ गिळायची आणि थुंकून टाकायची. बघा, दातांवरचा बॅक्टेरिया प्लस तुम्हाला ते कडुलिंबाच्या काडीचा जो कडूपणा आहे हा तुमच्या शरीरातल्या शुगरवरती बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो आणि त्याच्यावरती आपल्याला शुगर ही नॉर्मल होऊ शकते. आयुष्यात जर तुम्हाला शुगर होऊ नये असं वाटत असेल, अनुवंशिक असू दे आणि कसलीही असू दे, असं जर वाटत असेल तर हा छोटासा प्रयोग करून बघा आणि मग सांगा. बघा, छोटा प्रयोग आहे पण त्याचा इलाज मात्र खरंच करून बघा. खूप लोकांना शुगरची भीती आहे, मला शुगर झाली तर, मला गँग्रीन झालं तर. शुगरच्या लोकांनीही करा आणि ज्यांना नाही त्यांनीही करून बघा. हा उपाय खरंच खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा आहे. दिसायला साधा आहे. मुंबईसारख्या ठिकाणी तरी विकत आमच्याकडे विकत मागतात, आम्हाला त्या काड्या विकत द्या. बऱ्याच लोकांना गुण आलेला आहे, ते इतरांना सांगतात मग आमच्याकडे विकत मागतात. तुमच्याकडे सहज अवेलेबल होणारी ही वनस्पती आहे कडुलिंब, त्याचा नक्की तुम्ही उपयोग करून घ्या आणि मग सांगा मला. तर अशा पद्धतीनं आपण शुगरवरती मात करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर शांत झोप घ्या. हल्ली मोबाईलमुळे लोकांचं फार नुकसान व्हायला लागलेलं आहे. मोबाईलमुळे रात्र रात्रभर जागत राहणे. बरीच लोक म्हणतात आम्ही 12 वाजेपर्यंत जागा असतो. अहो पण त्यांना शरीरात उष्णता वाढायला लागते आणि उष्णता म्हणजेच शुगर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? उष्णता एका स्टेजला जाते त्याला शुगर म्हणतात आणि ह्यात कडुलिंबाची पानं खूप महत्त्वाची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, आता ज्यांना शुगर आहे ह्या लोकांच्या हातापायांची धग खूप होते बघा, किंवा गुडघ्यापासून खाली पाय दुखणे हे एक जास्त प्रमाण आहे. तर गुडघ्यापासून खाली पाय दुखत असतील, हातापायांची धग होत असेल तर साधा इलाज सांगतो. टोमॅटो घ्यायचा, लाल टोमॅटो, तो चिरायचा, त्याच्या बिया काढायच्या आणि गरम तव्यावरती ठेवायचा. हा टोमॅटो जसा गरम होईल तसा तो थोडा थोडा सॉफ्ट व्हायला लागतो. तो घ्यायचा, गरम गरम असतानाच तो खायचा. सकाळी एक आणि संध्याकाळी एक टोमॅटो खायचा. 3 ते 4 दिवसामध्ये तुमच्या हातापायांची धग कमी होते. 7 दिवसानंतर हळूहळू पाय दुखणेही कमी होऊन जातं. करून बघा, अशा खूप साऱ्या इलाज आहेत. आणि आपल्याला सगळ्यात जर तुम्हाला परमेश्वर बघायचं असेल तर निसर्गात आहे हो. निसर्ग खूप मोठा आहे, फक्त त्याच्यावरती प्रचंड विश्वास पाहिजे, आपला भरोसा पाहिजे, आयुर्वेदावरती भरोसा पाहिजे. कारण आयुर्वेद हा तुमचा आमचा सगळ्यांचा आहे आणि आयुर्वेदाचा प्रसार प्रचार हा करणं प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे आणि ते तुम्हीही केली पाहिजे. आणि हे जर तुम्हाला करायला जमतच नसेल, बरीच लोक आता कसं आहे आमच्याकडे बघा की कडुलिंबाच्या काड्या सुद्धा विकत मागतात बऱ्याच लोकांना, हे सुद्धा करणं शक्य नाही. काही लोक म्हणतात नाही हो जरा हिरडीला त्रास होतो, जरा असं होतो तसं होतो. आता हे जरी जमत नसेल तर तुम्ही धन्यच आहात, पण तरीसुद्धा त्याच्यावरती अजून तोडकर संजीवनीनं अजूनही पर्याय काढलेला आहे, तो आहे मधुमुक्ता. मधुमुक्ता नावाचं जे आमचं लिक्विड आहे हे तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता. जर तुम्हाला काही करायचं नसेल तर मधुमुक्ता हे जेवल्यानंतर अगदी 20 ml घेतलात तर तुमची शुगर तुम्ही नॉर्मल करू शकता तुमच्या पद्धतीनं. पण त्याला थोडा कासना व्यायामाचा हा तुम्हाला जोड द्यावीच लागेल, थोडा कासना व्यायाम करावा लागेल. बाहेर पाऊस आहे, थंडी आहे, ऊन आहे, हे तुम्ही कारणं काढण्यापेक्षा किंवा बाबा वेळच नाही, बाहेर जाताच येत नाही, फिरायला जागाच नाही असं म्हणणारी लोकंसुद्धा खूप आहेत. तर सगळ्यात साधा सोपा मार्ग म्हणजे किमान किमान 20 मिनटं एका जागेवरती तुम्ही कदमताल करू शकता. एका जागेवरती असं कदमताल केल्यानंतरही म्हणजे हे प्यायचं, कदमताल करायचा किंवा कदमताल करायचा मग हे प्यायचं, करून बघा आणि मग सांगा.